म्हणून आहोत, त्यामुळे चिंता करू नका, तुमच्या बैठका चालू ठेवा. आजच्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीला आणि वरती आपल्या सूत्रसंचालन ज्यांनी केलं त्यांनी म्हटलंय हे प्रभावशाली व्यक्तींची बैठक आहे. खरंच प्रभावशाली व्यक्तींची बैठक आहे. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं स्वागत करतो, कारण आजच्या या बैठकीला मला भेटले सर्व लोक आणि यादी एवढी मोठी आहे की याच्यामध्ये समाजामध्ये जे विविध क्षेत्रामध्ये अतिशय नामांकित आहेत, समाजाला एक किंबहुना समाजावर प्रभाव टाकणारे लोक आहेत आणि समाजासाठी काम करणारे लोक आहेत, अशा प्रकारचे सगळे मंडळी आहे. डॉक्टर, वकील, CA, आणखी बरेच सगळं इथं किती लोक आहेत, IMA आहे, निमा आहे, वकील संघ आहे, पेट्रोल पंप आहे, चेंबर ऑफ कॉमर्स आहे, होमिओपॅथी आहे, काय किती सगळ्यांची नावं घेत नाही मी, माफ करा. खूप मोठ्या प्रमाणावर इथे आणि सगळे जे आहे रोटरी क्लबपासून ही सर्व संघटना, art of living, MIDC, rotary club, अभियंता ग्रुप, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, आध्यात्मिक आघाडी, टिंबर मर्चंट, गुरुदेव सेवा, सगळे नाही घेतले तर चालेल ना सगळ्यांची नावं? नाही, मला वाटतं तुमचा आवाज कमी आलाय म्हणून सगळ्यांची घेऊन टाकतो. तर यामध्ये अभियंता ग्रुप आहे, लायन्स क्लब आहे, आध्यात्मिक आघाडी आहे, रोटरी क्लब आहे, IMA निमाचं मी मगाशी घेतलं, YDCDA आहे, MIDC आहे असोसिएशन, त्याचबरोबर यवतमाळ डिस्ट्रिक्ट इंजिनिअरिंग असोसिएशन आहे, कम्प्युटर असोसिएशन आहे, भाजपा आध्यात्मिक आघाडी आहे, त्याचबरोबर केमिस्ट आघाडी आहे, योगा नॅचरोपॅथी इलेक्ट्रोपॅथी असोसिएशन आहे, APMC आहे, इरकॉन आहे, त्याचबरोबर इंडियन डेंटल आहे, व्यापारी आघाडी आहे, ट्रान्सपोर्ट असोसिएशन, बस असोसिएशन, अभियंता आघाडी, वीर सावरकर युवा मंच, युवा यवतमाळ जिल्हा राजपूत संघटना, नोबल ग्रुप, सोशल वर्क, बरंच, आणि इकडे पण आहेत, तर इकडचं राहू द्या. तर असे हे सगळे मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि मंचावर देखील माझे सर्व सहकारी मंत्री आहेत, महायुतीचे सर्व खासदार, आमदार आणि सर्व पदाधिकारी इकडे आहेत. आपल्या उमेदवार राजश्रीताई हेमंत पाटील यांनी प्रभावशाली सर्व संघटनांच्या समोर प्रभावशाली भाषण पण केलं, कारण त्या एक चांगल्या वक्ता आहेत आणि त्यांचं वक्तृत्वही चांगलं आहे आणि सहकारी क्षेत्रामध्ये बँकेच्या त्या काही संजय अध्यक्षही आहेत गोदावरी अर्बन बँकेच्या, आणि सहकार क्षेत्रामध्ये त्या काम करतायत. हेमंत पाटील खासदार आहेत आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्या आपल्या भगिनी आहेत आणि म्हणून आज त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचं काम, सेवाभावी वृत्ती आणि समाजसेवा हे बघून महायुतीने त्यांना यवतमाळ वाशिमचं उमेदवार केलेलं आहे. खरं म्हणजे अनेक सभा होतील, मेळावे होतील, जाहीर सभाही होतील, कार्यकर्त्यांचे मेळावे होतील, परंतु आजचा हा जो काही मेळावा म्हणणार नाही मी, आजची आपली बैठक जी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. या सगळ्या संघटनांच्या बरोबर शेकडो, हजारो, लाखो लोक जुडलेले आहेत, कारण समाजामध्ये आपण गेले अनेक वर्ष काम करता आणि प्रत्येक व्यक्तीकडे दररोज शेकडो हजारो लोक संपर्कात असतात आणि मोठ्या प्रमाणावर आपण म्हणतो ना एकदम महत्त्वाचे इन्फ्लुएन्सर, आणि तसं तुमचं जे काही एक प्रभाव आहे हा प्रभाव या निवडणुकीमध्ये अतिशय कामी येणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आपण सगळे व्यापारी आणि विविध संघटनांचे सर्व पदाधिकारी आहात, प्रमुख पदाधिकारी आहात आणि कुठल्याही अशा राजकीय किंबहुना निवडणुकांमध्ये तुमचा काही सहभाग नसतो, देणं घेणं नसतो, परंतु आपला अमूल्य वेळ काढून आपण या ठिकाणी आलात, मला देखील आपण सन्मानित केलं आणि मला माझं स्वागत केलं आणि उमेदवारासाठी देखील आपण इथं आलात, त्याबद्दल मी सगळ्यात आधी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. आणि त्याचबरोबर ही जी निवडणूक आहे, राजश्रीताईंनी सविस्तरपणे सांगितलं, ही निवडणूक कोण्या एका उमेदवाराची नाही आहे, ही निवडणूक आहे देशाच्या विकासाची. ही निवडणूक लोकशाहीतल्या सगळ्यात मोठ्या सभागृहातली निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीवर देशाचं भवितव्य ठरणार आहे, देशाचा विकास आहे, देशाची प्रगती आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जे काम केलेलं आहे, मी काही असं कुणावर टीका टिप्पणी करण्याचा माझा स्वभाव नाही, परंतु मी आपल्याला तुलनात्मक या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण मी सर्व आकडेवारी या ठिकाणी पाहिली, सगळी कामं पाहिली. गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये गेल्या 50-60 वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही त्यापेक्षा दुप्पट कामं या गेल्या 10 वर्षामध्ये झालेली आहेत. हे आपल्या देशाचं भवितव्य आहे, हे खरं म्हणजे या देशाचा अभिमान आहे. आज आपण पाहतोय की या देशाला जगभरामध्ये जो काही नाव लौकिक मिळाला आहे, आज जगात कुठेही आपण गेलो तर आपल्या भारत देशाचं नाव अभिमानाने घेतात. आज आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरामध्ये रोशन करण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलं. हे असंच होत नाही, त्याला आपल्याला त्याग करावा लागतो, त्यांना मदत करावी लागते. जेव्हा जेव्हा इतर देश संकटात येतात, कोविडचंच उदाहरण घ्या, कोविडमध्ये आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी आपल्या देशात तर जे पाहिजे, वॅक्सिन पाहिजे, औषधं पाहिजे, जे काही पाहिजे ते दिलं, परंतु जगातल्या अनेक देशांनी आपल्या भारत देशावर विश्वास ठेवून आपल्याकडे मागणी केली आणि आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी त्यांची मागणी पूर्ण करून कोविडमध्ये देखील त्यांना मदत केली. जेव्हा अशा प्रकारचं संकट आणि आपत्ती असते तेव्हा मदत करणारा खरा मित्र असतो आणि ती मित्रता, याराना, दोस्ताना आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी दाखवला आणि त्याची आठवण त्या सर्व लोकांनी ठेवली. G20 सारखं आपल्याला अध्यक्षपद मिळालं, 22 देश आपल्या भारतामध्ये आले होते आणि त्याचं अध्यक्षपद मिळणं देखील मोठी बाब आहे. आणि म्हणून आज आपण पाहिलं तर जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे, कोलमडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपली अर्थव्यवस्था 11व्या क्रमांकाहून 5व्या क्रमांकावर आणण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं. आज त्यांची संकल्पना आणि निर्धार काय, 5व्यावरून 3ऱ्यावर आणण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. आज 150 वर्षे आपल्यावर ब्रिटिशांनी राज्य केलं, ते 150 वर्षाची परंपरा, तेव्हाची अर्थव्यवस्था मागे ढकलण्याचं काम 150 वर्षाचं 10 वर्षात केलंय आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना त्यांचा अभिमान आहे. मी जेव्हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये स्वित्झर्लंडला दावोसमध्ये जेव्हा कॉन्फरन्स होती, पूर्ण जगभरातले लोक तिकडे येतात आणि आपल्या महाराष्ट्रासाठी देखील उद्योग आणण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो की पहिल्या वेळेस गेल्या वर्षी गेलो, त्याही वेळेस जगभरातले लोक मला भेटले आणि त्यांनी सांगितलं, मोदीजी आणि तुमचं जे काय केंद्र आणि राज्य सरकारचं कसं नातं आहे. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही एकत्रच काम करतो, आमचं डबल इंजिनचं सरकार आहे, केंद्र आम्हाला मदत करतं आणि राज्य विकास करतं. 1,37,000 कोटीचं MOU करारनामे गेल्या वर्षी साईन झाले. 70% उद्योगमंत्री इकडे आहेत, 70 to 80% execution सुरू आहे. फक्त कागदावर करारनामे राहिले नाहीत. यावेळेस आम्ही गेलो, 3,73,000 कोटीचे MOU sign झाले आपल्या महाराष्ट्रासाठी. ही मोठी अचिव्हमेंट आहे, ही मोठी अचिव्हमेंट आहे. आणि तिकडे आम्हाला ज्यांनी कमिट केलं ते पुन्हा इकडे आल्यानंतर त्यांनी 2 लाखाचे MOU sign केले. याचं कारण आपलं राज्य इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. आपल्याकडे ह्यूज चांगलं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, गुड कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे, सगळं आहे आपल्याकडे. आणि हे सगळं जे उद्योजकांना आवश्यक असतं ते आपल्याकडे आहे. आपल्या परमिशन आता फटाफट मिळत आहे, आपण सबसिडी देतोय, सिंगल विंडो क्लिअरन्सची सिस्टीम आणलेली आहे. आता उद्योजकाला पहिला आल्यानंतर उद्योजक का थांबत नव्हते? कारण उद्योजकांना विचारलं जात होतं, तुम्हाला किती जागा पाहिजे, काय पाहिजे, किती सबसिडी पाहिजे, सगळं पाहिजे, अमकं पाहिजे, तमकं पाहिजे. मग नंतर शेवटला एक माणूस त्यांना सांगायचा, मग हे करण्यासाठी आमचं काय आहे, आम्हाला काय, आम्हाला काय, कशाला? हा राज्याचा विषय आहे, हा आपल्या प्रगतीचा विषय आहे. तिथे आपलं तुपलं बाजूला ठेवलं पाहिजे. आज आम्ही जो उद्योजक येतो त्याला तुम्हाला काय पाहिजे ते आम्ही विचारतो आणि ते देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे उद्योजक इकडे येत आहेत. उद्योजक आले तरच आपल्याला रोजगार मिळणार आहे. मोठे उद्योग आले तर तुमचे छोटे छोटे उद्योग त्यावर डिपेंड होऊ शकतात. आणखी एन्सिलरी जे काही उद्योग आहेत छोटे मोठे, सर्व्हिस इंडस्ट्री आणखी त्याच्यावर वाढू शकते. हे सगळं जे आहे एकामध्ये हे चक्र गुंतलेलं आहे आणि म्हणून आपलं राज्य देखील आज सर्वांगीण विकास करतं. मला तुम्हाला आज सांगायला अभिमान वाटेल, परदेशी गुंतवणुकीमध्ये आपलं राज्य 1 नंबरला आहे. आता FDI मध्ये 1 नंबरला आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये मागच्या आपलं दुसऱ्या तिसऱ्या नंबरला गेलं होतं. पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर आपण सरकार जे बनवलं 2 वर्षापूर्वी आपण 1 नंबरला गेलो. आपलं GDP मध्ये मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे.
आपण आज जे इन्फ्रा प्रोजेक्ट करतोय, आज समृद्धी महामार्ग पाहिला आपण, असं अटल सेतू मुंबईमध्ये आल्यानंतर पहा, कोस्टल हायवे पहा, असे अनेक ॲक्सेस कंट्रोल रोड आपण करतोय. आणि जवळपास आपल्या राज्यामध्ये 8 लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू आहेत. हे देशामध्ये नंबर 1चं राज्य आहे पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये, हेही मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून हे प्रगतीचं एक आपण द्वार ओपन करून दिलेलं आहे. आणि म्हणून एकाशी एक निगडीत ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आपलं सरकार प्रो डेव्हलपमेंट आहे, प्रो पीपल आहे आणि पब्लिक सर्वसामान्य लोकांचं आहे आणि मग प्रॅक्टिकल आहे. आपण आता आपला इगो वगैरे अहंकार आपण ठेवत नाही. अगोदरच्या सरकारमध्ये इगोमुळे अनेक प्रकल्प बंद पाडले होते, आज आम्ही ते प्रकल्प सुरू केले, आज चालना दिली. आज कोविडचं नाव मागच्या वेळेस सांगून अनेक सगळे सण उत्सव बित्सव सगळे बंद होते, आम्ही सगळं ते काढून टाकलं. आज एक आनंदमय वातावरण या राज्यामध्ये आहे आणि तेच आवश्यक आहे. आणि म्हणून आज त्याच्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार बांधव भगिनी, मगाशी ताईने सांगितलं महिलांसाठी खूप योजना आहे, व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, यांना वाटलं पाहिजे, सुरक्षित वाटलं पाहिजे की या राज्यामध्ये आम्ही आमचा व्यापार सुरक्षित करू शकतो, या राज्यामध्ये आम्ही आमचा व्यवसाय सुरक्षित करू शकतो. अशा प्रकारची भावना निर्माण आणि विश्वास निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, तुम्ही प्रत्येक जण तुमचा जो जो काही एक सेक्टर आहे हा मोठ्या प्रमाणावर लोकांवर प्रभाव टाकणार आहे. आणि म्हणून आपल्याला आदरणीय मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं आहे, देश महासत्तेकडे न्यायचा असेल. आता चांद्रयान आपलं उतरलं चंद्रावर, कुठे कधी कोणी बघितलं होतं हे सगळं? नाही नाही, त्या सगळ्या आपल्याला इथे गोष्टी पाहायला मिळाल्या. आज आपलं अयोध्येमध्ये राम मंदिर 500 वर्ष इंतजार करत होतो आपण. कोट्यावधी राम भक्तांचं स्वप्न होतं, आमच्या बाळासाहेबांचंही स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर. कोणाला वाटलं होतं बांधा होईल, परंतु जे अशक्य ते शक्य करून दाखवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आणि त्यामुळे अयोध्येत राम मंदिर झालं, 370 कलम हटलं, हे सगळं जे आहे. आणि यापुढे देखील मोदीजी सांगतात की बाबा आता आपल्याला आणखी काम करायचं आहे, आणखी या देशाला प्रगतीकडे न्यायचं आहे, या देशाला विकासाकडे न्यायचं आहे. एक विकासाची दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आपल्याला प्रधानमंत्री म्हणून लाभलेलं आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण सगळे प्रत्येक चांगल्या महत्त्वाच्या क्षेत्रात काम करता. आपला व्यापारी व्यवसाय, सगळे बिझनेसमन, बिझनेस कम्युनिटी आहे, सगळे विविध क्षेत्रामध्ये मान्यवर, डॉक्टर, वकील, अमुक तमुक सगळ्या, तुम्हाला मी एकच सांगतो, या राज्यामध्ये आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी सुरक्षा आणि सुरक्षेची भावना आणि जे जे काही आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते देण्याचं काम आपले सरकार करेल. कारण इन्फ्रास्ट्रक्चर ज्या ज्या राज्यामध्ये आणि ज्या देशात असतं त्याचा विकास फास्ट होत असतो. आणि म्हणून कनेक्टिव्हिटी जी आहे, जिथं 12-12, 15-15, 20-20 तास लागतात, तिथे आम्ही ठरवलंय ॲक्सेस कंट्रोल ग्रीड तयार करायचं. कुठूनही पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे कुठेही जायचं असेल राज्याच्या कानाकोपऱ्यात तर 5, 6, 6, 7 तासामध्येच गेला पाहिजे माणूस, पोचला पाहिजे. कारण त्याचा वेळ वाचला पाहिजे, इंधन वाचलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात घेतल्या. आता समृद्धी महामार्गाचं ते एक उदाहरण आपल्याला सांगतो. हे 15-15, 16-16, 18-18 तासाचं अंतर आपण 6 ते 7 तासावर आणलं. आज नागपूरमधून एखादा शेतमाल शेतकरी घेऊन निघाला तो 3 दिवसांनी मुंबईत पोचायचा, आता तो सकाळी निघालेला माणूस संध्याकाळी पोचतो. हे एवढं फास्ट झालंय आणि म्हणून विकासाकडे नेणारं हे राज्य आहे. आणि म्हणून आपल्याला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपल्या राजश्रीताई यांना आपण मदत करणारच आहात. ते आपल्या माहेरवाशी नाही इकडे, ते आपल्या यवतमाळ वाशिमची लेक आहे आणि तिला आपण आशीर्वाद नक्की द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि हेही सांगतो, राजश्रीताईला मत म्हणजे थेट डायरेक्ट मोदी साहेबांना मत आहे, देशाच्या विकासाला मत आहे, देशाच्या प्रगतीला मत आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत आणि देशाच्या विकासाला मत, एवढंच आपल्याला विनंती करतो. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहात आणि म्हणून एक राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी आपल्याला आज इथे विनंती करायला आलोय आणि नक्की आपण या विनंतीचा मान ठेवाल. आपले जेवढे संपर्क आहेत, जेवढं आपलं नेटवर्क आहे, हे नेटवर्क आपण येत्या एक 10-12 दिवस आहेत, आता 26 तारखेला मतदान आहे ना इकडचं, 26ला, आणि तोपर्यंत एक 10-12 दिवस आहेत, याच्यामध्ये आपण नक्की महायुतीच्या आमच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांना विजयी करायचा आहे, एवढीच विनंती आपल्याला करतो. पुन्हा एकदा आपण एवढ्या वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. कधी काही लागलं माझ्याला, कधी काही सेवा असेल, सरकारकडून काही सहकार्य लागेल तर नक्की आपण हक्काने सांगा, हे आपलं सरकार आहे, हे तुमचं सरकार आहे, हक्काचं सरकार आहे, एवढंच मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.